म्हणजे आपल्यासाठी गुरुर् ब्रह्मा गुरुर्देव गुरु साक्षात परब्रह्म गुरु साक्षात परब्रह्म. त्यांच्याकडे बघून बऱ्याच काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. मला तर ते माझा एक परिसाप्रमाणेच वाटतात. माझ्या पर्सनल लाईफमध्ये माझे माझा बिझनेसचं म्हणजे माझा नोकरीचं जे ठिकाण आहे तिथे माझे एक गुरु आहेत, त्यांना पाहून मी मोठा होत असतो. तसेच सोशल लाईफमध्ये माझे दुसरे तिसरे गुरु कोणी नसून कनसे पाटील सर आहेत. कनसे पाटील सरांनी आत्ता आपल्याला सगळ्यांना जो काही छोटा मोठा फीडबॅक दिला, तुम्ही कसं बोललं पाहिजे, कसं नाही बोललं पाहिजे, आणि त्यांना त्यांच्या या वागण्यातून आपल्याला हेच दिसतंय की त्यांना प्रत्येक ठिकाणी असं वाटतंय की आपले जे शिष्य आहेत त्यांनी काहीतरी नवीन करून दाखवलं पाहिजे, समाजामध्ये त्यांचं नाव केलं पाहिजे. त्यांनी आपल्याला एक दोन उदाहरणं दिली की समाजामध्ये आज जो काही आकांड तांडव पसरलेला आहे त्याच्यावरती कोणीतरी भाष्य केलं पाहिजे. माझ्या क्लासमधनं काही शिष्य असे तयार झाले पाहिजे की त्यांनी या विषयावरती नक्कीच बोललं पाहिजे की समाजामध्ये जे काही दुही माजली आहे ती सगळी दूर करून सगळ्या लोकांनी एकत्र येऊन गुन्ह्या गोविंदाने कसं एकत्र राहिलं पाहिजे, कसे जास्तीत जास्त समाजाचे प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे, याच्यावरती त्यांनी इनडायरेक्टली आपल्याला गाईड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरांचा एक म्हणजे त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं जाणवतं, पहिल्या प्रथम दर्शनी असं वाटतं की सर पण आपल्यासारखेच आहे, पण जेव्हा ते कधी या मंचावरती येतात तर त्यांचे विचार नक्की खूप ऐकण्यासारखे असतात. त्यांच्या भाषणामधनं ते नेहमी वेगवेगळे विषय आपल्याला देत असतात. ते विषय तर आपल्याला विचार करायला तर भाग पाडतातच पाडतात, त्यातनं आपल्याला खरंच एक विचार करायला एक मार्ग मिळतो की सरांनी हा जो विषय दिला या विषयाच्या पाठीमागे काय आहे, त्यांना आपल्याकडनं काय काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला जो दिलेला एक इन्स्टंट विषय आहे त्या विषयावरती आपल्याला कसं बोलता येईल. सरांचा खरंच एक चांगला गुण आहे की ते आपल्या प्रत्येक जो काही शिष्य आहे प्रत्येक शिष्यामधला जे काही दडलेला गुण आहे तो बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात. तर सरांना जे आपण बोलतो ना की आणखी एक मला उपमा दे द्यावीशी वाटते, ती जरा थोडीशी वेगळीच आहे, ती आहे ब्रह्मा विष्णू महेश. ब्रह्मा म्हणजे जगाचा निर्माता, विष्णू म्हणजे जगाचा पालन करता आणि महेश म्हणजे जगाचा म्हणजे नाश करणारा. तर सरांमध्ये हे तिन्ही गुण आहेत की सरांनी आपल्याला इथे राहून बोलायला शिकवलं म्हणजे प्रत्येकाला त्यांनी एक त्यातला माणूस जन्माला घातलेला आहे की तो माणूस चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या विचारांनी स्टेजवरती येऊन कसा बोलेल आणि समाजाला त्याचे चांगले गुण कसे देईल. आणि दुसरा म्हणजे विष्णू की जो आपल्या समाजामध्ये राहून आपल्याला जे आपण आजच्या तारखेला जे करतोय आपल्यामध्ये लोकांचा विश्वास कसा तयार होईल आणि जास्तीत जास्त लोक आपल्याला फॉलो कसे करतील आणि आपले विचार पण पुढच्या येणाऱ्या पिढीला कसे देतील. आणि तिसरा म्हणजे डिस्ट्रॉयर म्हणजे महादेव. त्याच्यामध्ये सरांनी आत्ता आपल्याला थोड्याच वेळापूर्वी तो डेमो दिलेला आहे की जर तुम्ही चांगले परफॉर्म करत नसाल तर माझ्यासाठी ते काही म्हणजे चांगलं लक्षण नाही आहे की माझ्या क्लासमध्ये जे लोक म्हणजे शिकण्यासाठी येतात हे आणि मला त्यांच्याकडनं जे काही एक्सपेक्ट आहे त्यांच्यामध्ये तो जो काही म्हणजे सरांनी जो काही फीडबॅक दिला तो फीडबॅक जसं आत्ता आपल्या बऱ्याच लोकांनी म्हटलं की सरांनी डायरेक्टली इनडायरेक्टली आपला लेवल दाखवण्याची प्रयत्न केलेला आहे. तर तो लेवल म्हणजे आपलं जे आपल्याला आत्तापर्यंत वाटत होतं की वेगळाच आत्मविश्वास आला होता की मला सगळं येतं आहे आणि मी सगळं कर करू शकतो आहे, तर सरांनी तो विश्वास पण तुमचा डिस्ट्रॉय केलेला आहे. तुम्हाला आणखी भरपूर काही करायचं आहे. छोटे मोठे स्वप्न बघू नका, खूप मोठे स्वप्न ठेवा आणि ते अचीव करण्याचा प्रयत्न करा. तर माझं हा छोटासा संभाषण तुम्हाला लक्षात आला असेल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.